मिले जानते हैं मंजिल हमें हौसला अगर साथ हो फिर अंदर उससे क्या गम है जब दीपक हो हमारे पास हो उपेंद्रश राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीच्या निमित्ताने उपस्थित झालेली राज्याचे व्यापारी सेवेचे अध्यक्ष माननीय मालपाणी कार्याध्यक्ष प्रदीपजी देशमुख व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर नगरसेवक त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले विधानसभेचे सर्व अध्यक्ष रुपाली पाटील युवकांचे अध्यक्ष समीर चांदेरे युवतीचे अध्यक्ष पूजा जोळे विद्यार्थ्यांचे अध्यक्ष माताळे अल्पसंख्याकचे अध्यक्ष माननीय शेख उपस्थित सर्व पदाधिकारी माननीय बिडकर साहेब बंधू भगिनी आणि नव्याने ज्यांचा या ठिकाणी प्रवेश करण्यात येणार आहे त्या सगळ्या माझ्या माता भगिनी आणि सर्व युवा मित्रांना म्हणता म्हणता चौदा महिने झाले जबाबदारी परंतु ही जबाबदारी ज्यावेळी स्वीकारली त्यावेळी दादाने एक शब्द दिला की दादा तुम्ही पुण्यामध्ये बघण्याची तुम्हाला आवश्यकता नाही दीपक मानकर जे काम करेल ते अतिशय प्रामाणिकपणे करेल संघटना मानत असताना या ठिकाणी उपस्थित राहणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि स्वागत करतो की ज्यांनी खऱ्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी सगळ्या एका साधारण सगळे मंडळी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित होत असतात आपण सभा पाहिली असेल सर्वात जास्त माणूस सर्वात जास्त कार्यकर्ते आपले होते साधारण पंचवीस ते तीस हजार कार्यकर्ते मोदींच्या सभेला आपले होते दादा त्या ठिकाणी होते चंद्रकांत दादा होते मला विचारलं आपले लोक कुठे कारण की पुढचा परिसर सगळा मोकळा झाला रेस कोर्सचा म्हणत फक्त दहा मिनिटं सांगा दहा मिनिटामध्ये हा पुढचा सगळा तुमचा परिसर भरून जाईल आणि अक्षरशः दहाव्या मिनिटाला सगळे कार्यकर्ते आपले त्या ठिकाणी आले आणि संपूर्ण वातावरण त्या रेस कोर्स मैदानाचं बनवून गेलं ही ताकद कोणाची ही पण मात्राची ताकद नाही ही दादांची ताकद आहे लक्षात घ्या ही ताकद दादांची आहे दादांवरती तुमचा भरोसा आहे तुम्हाला माहिती आहे की आपला नेता कशा पद्धतीने आहे आणि मी सगळ्यांना सुरुवातीला हे सांगू इच्छितो की मी माझ्या विधान परिषदेसाठी तुम्हाला आज बोलवलेलं नाही मी पुढच्या निवडणुकीच्या तयारीसाठी विधानसभेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला बोलवलेलं आहे हा तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी प्रेम आहे प्रेम असणार आहे माझं देखील प्रेम तुमच्यावरती दे आहे परंतु आज शंभर लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचं अभिनंदन करू आपण या ठिकाणी त्यांनी आगरणी पवार साहेबांकडे गेले आणि काही अकरा नगरसेवक त्या ठिकाणी गेले बारा गेले बावीस गेले काय पुढे गेले मला माहीत नाही परंतु आणि अशी मंडळी प्रवेश करत असते तर कार्यकर्ते अजून देतच येत त्यामुळे पुढे कुठल्या प्रमाणामध्ये राहू नये निवडणूक दोन महिन्यावर ते आहे सूर्य टिकणे त्या ठिकाणी आमदार झाल्याशिवाय नाही तुम्हाला आजच्या दिवसात करायचं एक अशा माणसाचं काम असतं ना आणि त्या कामाच्या पाठीशी कोण आहे त्याला तुम्ही मत या ठिकाणी दिलं पाहिजे तर समीरचं काम खूप चांगलं मुली शहरामध्ये युवकांच्या माध्यमातून तो करतो रुपालीची स्टेटमेंट आपण प्रत्येक वेळी बघत असतो ती पक्षाच्या भूमिकेतून आपली भूमिका सातत्याने या महाराष्ट्रामध्ये मांडत असतो शिंदे साहेब देखील संपूर्ण महाराष्ट्र फिरतात बारामतीमध्ये खूप त्यांनी चांगलं काम त्यांनी सांगितलं की मी माझ्या भूमिकेतून मला बारामतीमध्ये जे काम केलं त्याची पावती जाधाने दिली त्या ठिकाणी प्रदीप देशमुख आहे जी जबाबदारी प्रदीप देशमुखला आम्ही देतो ती यशस्वीरित्या पार पडतो आणि माझे विधानसभेचे जेवढे अध्यक्ष आहेत ते अतिशय कार्यक्षम आहेत त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो यादीवरती काम करा म्हणून आपल्या मुद्दे ते सांगून गेल्या प्रत्येक जणांना चांगले समजतं की कशा पद्धतीने काम करायचं आणि या कामाची जबाबदारी ज्यावेळी त्या विधानसभेचा अध्यक्ष झालेला असतो त्यावेळी या यादीवरती कसं काम करायचं कशा पद्धतीने लोकांशी संपर्क आला कशा आजारी भाग आपण करायचे कशी पुढच्या कमिटीची निर्मिती आपण करायची कशी पुढच्या निवडणूक आपण करायच्या पोलिंग एजंट कसे नेमायचे हे सगळ्यांना ने माहिती आहे आणि हे काय आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलेलं नाही या प्रत्येकाने आपल्या आयुष्यातली वीस वीस वर्ष घालवलेली आहे या संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने ज्यावेळी उपस्थित राहतात आणि सगळ्यात मोठी कार्यकारिणी ही पुणे शहरामध्ये आपली साधारण पंधराशे ते सतराशे लोकांचे कार्यकारिणी पुणे शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये एवढे मोठे करणे कुणाचे नाही कुठलाही कार्यक्रम दादांनी सांगितला तो यशस्वी करण्याचं काम हे सगळे कार्यकर्ते या पुढे शहरामध्ये करत असतात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे या चौदा महिन्यामध्ये साधारण एकशे ऐंशी कार्यक्रम आपल्या पुणे शहरामध्ये झाले एवढे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये कोणाचेच झाले नाही एवढे कार्यक्रम आपले पुणे शहरामध्ये झाले ज्या ठिकाणी आपले सर आहेत सर एवढे वयोवृद्ध असून देखील त्यांनी एक कार्यक्रम त्या विधानसभेच्या निवडणुकी आणि मी प्रत्येक ती जबाबदारी देणार आहे की त्या विधानसभेमध्ये कशा पद्धतीनं या संपूर्ण निवडणुकीच्या कार्यक्रमाच नियोजन कशा पद्धतीने असायला पाहिजे दोन उमेदवार महायुतीमध्ये आहे आज आपल्याला माहिती नाही परंतु आपल्या दादाची जी भूमिका आहे की महायुतीवर आपल्याला राहायचं आणि आपल्याला त्याला ताकद द्यायची हा भाव घेऊन आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी जाणार आहोत कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना या ठिकाणी नेमणुका दिल्या जाते त्या सगळ्या माझ्या महिला भगिनींना युवकांना ज्येष्ठ नागरिकांना माझी विनंती राहील आता या ठिकाणी वयाची सत्याहत्तर किती शहात्तर वर्ष असून बिडकर काकांनी अडवून माणसं ज्यावेळी आपल्याकडं येतात या भक्ष्यविषयी अंकणारी आणि दादर विषयी अंकणारी जी असतात ती त्यांच्या अंतर मनामध्ये असणार ते येऊ शकतं अनेक महिलांनी या ठिकाणी प्रवेश करायचे सांगितलेलं आहे आपल्याकडे आता नरे आंडे काही महिला काही मंडळी त्या भागातील सोसायटी एरियातली या ठिकाणी आज प्रवेश काढले आले त्यांचे देखील मी मनापासून स्वागत करतो आमच्या मायकवाड जायने काय महिला या ठिकाणी आज प्रवेश काढलेलं आहे त्यांचं देखील मी मनापासून स्वागत को। ही कोण जी कार्यकर्त्याच्या मनामध्ये पाहिजे ना ती खऱ्या अर्थानं प्रत्येक कार्यकर्त्याने स्वीकारली पाहिजे या महाराष्ट्रासाठी ज्या योजना आपण आणलेल्या आहेत त्या योजना सर्वसामान्य महिला भगिनीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत विद्यार्थ्यांपर्यंत पोचतील आणि युवकांपर्यंत देखील पोहोचल्या पाहिजे मग पुढे जर विचारलं तुम्हाला की बाबा या अजितदादाने आदरणीय एकनाथ साहेबांनी आदरणीय फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्राला काय दिलं तर ते सांगण्याची क्षमता त्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करायला पाहिजे आणि यानंतर एक दिवसाच्या कालावधीमध्ये आपण एक वक्ता शिबिराचं देखील आयोजन करणार आहे चांगले चांगले बोलणारी मंडळी देखील आपण या ठिकाणी आपल्याकडे असतात परंतु त्यांना बोलण्याची संधी आपण देऊ शकत नाही मी आज या, या व्यासपीठावरती मुद्दाम प्रत्येकाला बोलायला लावलं की तुम्ही तुमचं मनमता सांगितलं पाहिजे त्याला बोलण्याची ताकद आपण निर्माण करून दिली पाहिजे त्याच्यातला आत्मविश्वास आपण जागृत करायला पाहिजे म्हणून खऱ्या अर्थाने त्यांना बोलण्याची संधी आपण या ठिकाणी आमची चांगली कुठे शीतल तिथं नोंदणी बोलली ती परंतु तिथे अंक पूर्ण कापत होते मी बघत होते परंतु ज्यावेळेस हा कॉन्फिडन्स आहे की मी या व्यासपीठावरती येऊन बोलू शकते म्हणून हे व्यासपीठ खऱ्या अर्थानं आपण निर्माण केलेलं आणि हा कार्यकर्ता असाच घडला कार्यकर्ता हा असाच तयार होता म्हणून हा कार्यकर्ता तयार होत होतो त्याला पाठबळ देण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून आपण करायला पाहिजे विधानसभेच्या निवडणुका येतील चांगल्या पद्धतीने सत्ता महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायची त्याच्याकरता आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असायला पाहिजे त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका येतील अनेक नवीन नवीन कार्यकर्ते नगरसेवक म्हणून उदयाला येतील जे काही सीट्स असतील ते दादा ठरवतील आणि आम्ही मनाचा कारभार कधी करत नाही हे लक्षात घ्या दादांना विचारल्याशिवाय पुणे शहरातला कुठलाही निर्णय होत नाही आणि दादा सांगतील तोच निर्णय आम्ही मंडळी करत असतो त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा गोष्टींचा घेत असताना या सगळ्या योजनेचा लाभ हा सर्वसामान्य माणसांपर्यंत महाराष्ट्राने दादा आपल्याला माहिती संपूर्ण बजेट दादांनी केलेले अर्थमंत्री म्हणून दादा अर्थ त्या ठिकाणी काम करतात आणि दादांच्या माध्यमातून या सगळ्या योजनेला गतिमान करण्याचं काम या फलोगावी महाराष्ट्राला वेगळी दिशा देण्याचं काम या ठिकाणी करतात अनेक काही